गोड पदार्थ जर म्हटलं ना तर साऱ्यांच्याच तोंडाला पाणी येतं. गुलाबजामुन, खीर, रसगुल्ला, जिलेबी यासारखे पदार्थ तर आपण बाहेरूनच आणून खातो, पण हेच पदार्थ घरीसुद्धा टेस्टी लागतात. त्यापैकी आहे ना आपण आज खीर बनवणार आहोत. बऱ्याचदा आहे ना गोड पदार्थांमध्ये खीरलासुद्धा कधी प्राधान्य देण्यात आलं पाहिजे. चला आपण आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीने थोडे फ्रूट्स वापरून आज आपण ह्याची खीर करणार आहोत. पण एकदा केली ना नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. आता एक कढाई ठेवलेली आहे. कढाई पूर्णपणे गरम झाली की दोन चमचे मी तर तूप टाकून घेतलेलं आहे. तूपच वापरा, तुपामुळे ना छान त्याचा खमंग वास येतो. तुम्ही तेलही वापरू शकता, पण तुपामुळे ना त्याला रिझल्ट चांगला भेटतो. आणि आपण ह्या शेवळ्यांना तुपामध्ये आता रोस्ट करून घेणार आहोत. आता या ज्या नेहमी आपण उन्हाळ्यामध्ये शेवळ्या बनवतो ना गव्हाच्या, त्याच शेवळ्या आहे. मार्केटमध्ये शेवया पण भेटतात, तुम्ही त्या वापरून पण इथं हा पदार्थ ट्राय करू शकता. दोघंही कोणतेही वापरा, टेस्ट तेवढीच छान लागणार आहे. असं नाही की तुम्हाला ह्याच लागतील किंवा त्याच लागतील. आता हे बघा, मी शेवळ्या छान अशा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेल्या आहे आणि एकदम छान आणि कुरकुरीत बनलेले आहे. अशा पद्धतीने झालं की आता गॅस बंद करायचा आहे. आणि हो, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की शेवळ्या भाजताना आहे ना गॅस पूर्णपणे लोच करायला हवा. हाय गॅसवर किंवा मीडियम गॅसवरती अजिबात भाजायच्या नाही आहे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर या शेवळ्या आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि या थंड करून घेऊया. त्यानंतर एका त्याच कढाईमध्ये मी परत अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. थोडंसं मी ते दूध राहू दिलेलं आहे, बाकी दूध त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तर दुधाला आहे ना छान उकळी येईपर्यंत असंच मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही शेवळ्या टाकून पण दूध गरम करू शकता, पण कधी कधी काय होतं ना शेवळ्या टाकल्याबरोबरच दूध फाटण्याची शक्यता असते. पण जर तुम्ही ह्या पद्धतीने करणार ना तर एकदम छान लागणार आहे. हे बघा, दुधाला छान खळखळून उकळी आलेली आहे. अशी उकळी आली की गॅस लो करायचा आणि आपण ज्या भाजून घेतलेल्या शेवळ्या होत्या ना त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. पूर्ण टाकून घ्यायच्या आहे. आणि एवढ्या शेवळ्यामध्ये तुम्ही सात ते आठ लोकांना हा पदार्थ तुम्ही सर्व करू शकता. कधी कधी आपण ना शेवळ्या दिवाळीचाच करतो, कधी कोणी पाहुणे आले तरच क्वचित करतो हा पदार्थ. पण तुम्ही एकदा जर हा ट्राय केला ना तुम्हाला आवडणार आहे. शेवयांचा उपमा, शेवयांची खीर असे शेवयांपासून भरपूर पदार्थ आपण नेहमीच खातो, पण या शेवयांचा वापर करून आपण त्यापासून गोड शेवया कस्टर्ड बनवू शकतो. हो, आपली आजची रेसिपी शेवयांची कस्टर्ड आहे. मी तर याला शेवयांची खीरच म्हणते. सोप्या भाषेमध्ये आपल्या याला आपण शेवया खीर कस्टर्डसुद्धा बोलू शकतो. आता हे बघा, शेवया टाकून झाल्यावरती परत दुधाला उकळी आलेली आहे. आता इथं आपण गूळ टाकून घेऊ. तुम्ही गूळ पण टाकू शकता. जर तुम्हाला गूळ टाकायचा असेल ना तर गॅस बंद करायचा आणि मग गूळ टाकायचा आहे. आता मी ते साखरेचा वापर करणार आहे. आता मी जो पोहे खायचा चमचा असतो ना तेवढे चार चमचे मी इथं साखर टाकून घेतलेली आहे. एवढी साखर सफिशियंट होते. तुम्हाला इथं साखर कमी जास्त करायची असेल तर तुम्ही इथे करू शकता. साखर टाकून परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस लोच राहू द्यायचा आहे. फक्त गूळ टाकायच्या वेळी गॅस बंद करा. गूळ टाकला गेला, गूळ मिक्स झाला की परत लो गॅसवरती याला उकळवून घ्यायचं आहे.
त्यानंतर मला वाटलं परत थोडंसं दूध टाकावं, मी इथं टाकून घेतलेलं आहे, कारण शेवाळ्या आहेत ना गव्हाच्या आहेत म्हणून खूप सारं दूध ओढतात त्या. आता याला अजून टेस्टी बनवण्यासाठी मी इथे थोडेसे बदाम आणि काळे मनुके घेतलेले आहे आणि दोन इलायची आहे ना अशा बारीक ठेचून घेतलेल्या होत्या, म्हणजे अजून छान त्याची टेस्ट येते. तुम्ही इलायचीची पावडर पण टाकू शकता आणि तुम्हाला पाहिजे तुम्ही ते काजू बदाम अजून तुमच्याकडे जेही ड्रायफ्रूट्स असतील अक्रोड तुम्ही तेही टाकले तरी चालणार आहे. परत ड्रायफ्रूट टाकून याला लो गॅसवरती याला दोन ते तीन मिनटं उकळी करून घेऊ. म्हणजे पूर्ण मी याला दहा मिनटं दुधामध्ये शेवया ठेवून उकळवून घेतलेलं होतं. आणि घरामध्ये इतका छान सुगंध येतोय ना, मी याला गुरुवारसाठी बनवलं होतं, आज उपवासासाठी गोडधोड काहीतरी काहीतरी करायलाच हवं ना, म्हणून मी आज ही शेवयांची खीर बनवलेली होती. आता परफेक्ट आपली ही ना शेवयांची खीर उकळलेली आहे. आता एखाद्या मोठ्या बाउलमध्ये याला मी पूर्ण काढून घेते आहे. आता आपल्याला वरून याच्यामध्ये फ्रूट्स टाकायचे आहे. तुम्ही तुमच्याकडे असतील ना तुम्ही ते तेवढे फ्रूट्स टाकू शकतात किंवा तुम्हाला जर एखादा नसेल आवडत तर स्किप केलं तरी चालणार आहे. आता माझ्याकडे ना डाळिंब होते आणि थोडेसे केळीसुद्धा होते. तुम्ही याच्यामध्ये ॲपल टाकू शकता, पायनॅपलसुद्धा टाकू शकता, तुम्हाला आवडतील ते. थोड्या शेवाळ्यांपासून किती सारी छान अशी ही खीर तयार होते आणि हे फ्रूट्स टाकल्यावरती त्याला लूक पण छान येतो आणि लागते सुद्धा छान. आता याला मिक्स करून घेऊया. एखाद दोन मिनटं याला असं सोडून द्यायचं आहे, म्हणजे सर्व फ्रूट्स ना शेवयांमध्ये मिक्स झाले की अजून त्याची टेस्ट वाढते. आणि तोपर्यंत ना आपल्या शेवयासुद्धा भरपूर प्रमाणात दूध ओढून घेता. जर तुम्हाला वाटलं की हे खूप सुक्या होत आहे तर तुम्ही वरून दूध टाकून अजून सर्व करू शकता. आणि हे बघा मस्त अशा या शेवया तयार झालेल्या आहे. आमच्या घरात तर इतक्या आवडल्या ना, काय होतं ना गोडमध्ये शेवयांचा पदार्थ केला जात नाही, पण अशा पद्धतीने केला तर सर्वच खातात. चला मंडळी, खूप टेस्टी या शेवया बनलेल्या होत्यात. I hope की तुम्हाला सुद्धा ही आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज आवडली असेल तर खूप सारा सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. कसा वाटला कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा.